मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आजचा. आता बरेच जणांनी कमेंट्स केल्या होत्या की तुमची चपाती एवढी काटोकाट कशी फुगते. आता त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला मी व्हिडिओच्या दरम्यान एकदम शेवटपर्यंत व्यवस्थित तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे चपाती फुगवण्याची, त्याचबरोबर एकदम तीही काटोकाट. आणि बरेच जण चपाती बनवतोय भरपूर साऱ्या चुका करतात, त्यामुळे तुमची चपाती फुगत नाही किंवा जरी ती फुगली तरी काटोकाट फुगत नाही, एकदम मध्ये फुगते आणि लगेच दबली जाते. तर अशाच काही टिप्स आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता कुठलाही मी तुमचा जास्त वेळ न घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करत आहे. जास्त मला पाणी लावायला बसायची सवय नाही आहे. तर आता सर्वात अगोदर आपण पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ मळण्यासाठी तर मी मोठं ताट घेतलं आहे. तुम्ही एखाद्या टोपल्यामध्ये सुद्धा पीठ मळू शकता, पण शक्यतो मी तर रोज पीठ हे मोठ्या ताटामध्येच मळते, जेणेकरून ते व्यवस्थित मळता येतं. जर तुम्ही टोपल्यामध्ये किंवा आणखीन दुसऱ्या कशामध्ये मळत असाल तरी काही हरकत नाही. तर आता हे गव्हाचं पीठ आहे. आता गव्हाचं पीठ हे काही विकतचं पीठ नाही, घरच्याच गहू आहेत, त्यामुळे घरच्याच गव्हाचं पीठ आहे. आता बरेच जण बाहेरचा आटा विकत आणतात किंवा जे कोपनचे गहू असतात ते सुद्धा आता शक्यतो जास्त कुणी खात नाही, पण शक्यतो आटा बाहेरचा विकत आणतात. कधी कधी ते आट्यामध्ये सुद्धा काही ना काहीतरी फॉल्ट असतो, त्यामुळे सुद्धा आपल्या चपात्या फुगत नाहीत. पण एक घरचे गहू आहेत त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही आणि चपात्यासुद्धा एकदम मस्त फुगतात. आता पीठ आपण दळून सॉरी म्हणजे गहू आपण दळून आणता वेळेस ना एकदम बारीक पीठ दळून आणायचं, जेणेकरून ते एकदम आपली जी चपाती आपण करत आहोत ती एकदम छान अशी सॉफ्ट होते आणि एकदम अशी फुगायलासुद्धा ती मदत होते. आता जेव्हा पण तुम्ही गहू दळायला बाहेर देताल त्यावेळेस त्यांना सांगायचं की तुम्ही पीठ आम्हाला थोडंसं बारीकच द्या, असं ठोकर मध्यमध्ये काही देऊ नका, एकदम बारीक द्या. जर तुम्ही घरी गिरणी असेल, घरी दळत असाल तर एकदम पीठ बारीक दळायचं, जेणेकरून आपली चपाती एकदम सॉफ्ट होते. आणि जर ठोकर पीठ असेल तर ती चपाती अशी वातड होते आणि फुगतही नाही. त्यामुळे ही टिप्स तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा आणि नक्कीच फॉलो करा. आधी ते मी 2 ते 3 वाट्या पीठ चाळून घेतला, तर तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा पाहिलं असेल त्यामध्ये भरपूर चाळण असं शिल्लक नाही, थोडंसं चाळण आहे, कारण हे पीठ एकदम बारीक आहे. आता मी पीठ चांगलं चाळून घेतलं, त्यामध्ये मीठ टाकलं चवीपुरतं आणि आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. सरसकट एकदाच पाणी घालून कधीही पीठ मळायचं नाही, थोडं थोडं करून पीठ मळायचं. आणि जितकं आपण थोडं थोडं करून पीठ व्यवस्थित मळू की आपली जी चपाती आहे ती छान आणि मस्त होते. तर बघा यात मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेते. आता थोडेसे आपल्याला स्पेशल हवे, म्हणजे आपण कधी कधी घाई गडबडीमध्ये करायला जातो तर कधी कधी पाणी जास्त पडतं आणि आपलं पीठसुद्धा जे आहे मळता वेळेस पातळ होतं. त्यामुळे एकदम व्यवस्थितपणे थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे मळायचं आहे. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुमचीसुद्धा चपाती एकदम अशी परफेक्ट होते आणि एकदम मस्त अशी गोल गरगरीत, त्याचबरोबर अशी टम काटोकाट पण फुगते. तर तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ मळत आहे. आणि पीठ मळताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते मळतानाच जास्त पातळ मळायचं नाही, मळताना थोडं घट्टसर मळायचं, कारण आपल्याला नंतर याला भिजत ठेवायचं आहे. जितकं पीठ छान मळल्यानंतर आपण त्याला भिजत ठेवू तितकी चपाती खरंच खूप छान येते, अशी सॉफ्ट येते बरं का. आपण कधी कधी काय करतो, आता बरेच जण करतात पीठ मळले की लगेच चपात्या करायला घेतात, पण अजिबात तसं करायचं नाही. जितकं आपण पीठ छान व्यवस्थित मळू आणि त्याला छान भिजत ठेवू तितकं ते छान, जितकं छान ते पीठ भिजलं जातं तितकी चपाती सॉफ्ट येते.
तर हे बघा, सगळं व्यवस्थितपणे मी हे पीठ मळून घेतलं आणि ताटालासुद्धा जे पीठ कणिक आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे पुसून घ्यायची, कारण माझी आजी म्हणायची आपण जेव्हा केव्हा पीठ मळू तेव्हा ताटाला कसलंच अजिबात खरकटं ठेवायचं नाही, ते ताटसुद्धा छान व्यवस्थित असं पुसून घ्यायचं, म्हणजे एकदम काम असं निर्मळ दिसतं. तर तुम्ही पाहू शकता मी ते ताटाला कसलंच पीठ म्हणजे जे कणिक असते ती कसलीच ठेवली नाही. आणि आपण पीठ मळता वेळेस दोन्ही दोन्ही हाताने मळायचं, जितका जोर लावून मळता येईल तितका जोर लावून मळायचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जितकं छान व्यवस्थित पीठ मळू, सगळे डिपेंड आपलं पीठ मळण्यावरच राहतं आणि जितकं आपण छान पीठ मळलं तितकीच आपली चपातीसुद्धा छान येते बरं का. आणि आयडियावाकडं पीठ मळून ठेवलं तर चपाती व्यवस्थित येत नाही, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळायचं. जे एकदम व्यवस्थित आपण पीठ मळू तितकीच आपली चपातीसुद्धा मस्त येते. ही एक टिप्स नक्की लक्षात ठेवा. तर हे बघा, छान व्यवस्थितपणे मी ही कणिक मळून घेतली. आता एकदम अशी मळली की लगेच याला काय करायचं, थोडंसं तेल लावायचं. नंतर आपण तेल लावून याला परत आणखीन मी थोडंसं मळून घेत आहे. तुम्ही बघा कणकेमध्ये अशा गाठी गाठी अजिबात नाहीत, असं कसलंही असं रखरखपणा नाही, एकदम सॉफ्ट कणिक मळली गेलेली बघा तुम्ही पाहू शकता. आणि ताटालासुद्धा मी कसलीच कणिक शिल्लक ठेवलेली नाही. आता तुम्हाला मी थोडंसं बोट त्याच्यामध्ये थोडंसं असं प्रेस करून दाखवते. तर बघा, पीठ हे असं एकदम पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियममध्ये आपल्याला हे पीठ मळून ठेवायचं. मीडियममध्ये ठेवल्यामुळे पीठसुद्धा छान व्यवस्थित मळलं जातं आणि भिजलंही जातं. आता यावर कपडा ठेवायचा, 20 ते 25 मिनटं भिजत ठेवायचं. कधीही कणिक मळल्यानंतर साधारणतः 20 ते 25 मिनटं भिजतच ठेवायची, जेणेकरून आपण चपाती बनवता वेळेस ती सॉफ्ट होते. आणि तुमच्याकडे जास्ती वेळ नसेल तर कमीत कमी 10 मिनटंसुद्धा तुम्ही हे पीठ मळून ठेवू शकता. डायरेक्ट आपण पीठ मळून चपाती करायला घ्याल तर ते चपात्या वातड येतात, फुगत नाहीत आणि ती चपाती खाण्यासाठी सुद्धा चांगली लागत नाही. तर हे बघा, आता 20 मिनटं झाले. 20 मिनटं झाल्यानंतर मी परत याला एकदा मळून घेतलं आणि परत याला थोडंसं तेल लावलं. तर बघा, इथे उंडा तुम्ही बघू शकता, एकदम असा सॉफ्ट आहे, एकदम असा मऊ लुसलुशीत हा उंडा तयार आहे. तर लगेच आता आपण चपात्या करायला घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या पद्धतीने ज्या 2 स्टेप आहेत त्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. आता प्रत्येकाची चपाती करण्याची पद्धत ना वेगवेगळी असते, कोणी घडीची करतं, कोणी उंडा घालून करतं, तर प्रत्येकाच्या आता पद्धती वेगवेगळ्या असतात. तर बघा, इथे मी ह्यातीलच एक छोटासा उंडा घेतला आणि त्याला असं गोल आकारामध्ये गोल गरगरीत करून घेतलं आणि परत एक उंड्याचा बारीक असा गोळा बाजूला काढून घेतला आहे. आणि जो मोठा उंडा आहे जे आपण गोळा तयार करून घेतला आहे त्याला असं अंगठ्याच्या साहाय्याने गोल गोल करायचं. तर मी व्हिडिओमध्ये कसं करत आहे ते तुम्ही नीट व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्ही अशा छोट्या छोट्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हीसुद्धा नीट व्यवस्थित चपाती बनवू शकाल. बघा, एकदम असं गोल गरगरीत केलं आणि तेलामध्ये जो छोटा मी उंडा बाजूला काढून घेतला होता ना तो डीप केला आणि त्याला तेल लावून घेतलं आणि परत नंतर पिठामध्ये त्याला थोडंसं बुडवून घेतलं आणि ह्यामध्ये घातलं. आता ही जी स्टेप आहे, ही जी पद्धत आहे ती मी माझ्या आजीकडून शिकली आहे, कारण माझी आजी ही पद्धत वापरूनच चपाती बनवत होती. मी बरेच वेळेस ghadichi chapati ट्राय केली, पण माझी शक्यतो खरं सांगायचं झालं तर माझी ghadichi chapati कधीच फुगत नाही.
हीच स्टेप वापरून मी चपाती बनवते आणि खरं सांगते 100% चपाती फुगतेच, कारण ही जी स्टेप आहे ती माझ्या आजीची आहे आणि ही जुनी पद्धत आहे चपाती करण्याच्या. अगोदरच्या काळाच्या बायका अशाच चपात्या बनवत होत्या. तर हे बघा, त्यामध्ये उंडा घातला आणि व्यवस्थितपणे त्याला पॅक करून घेतलं आणि नंतर त्याला छान असं गोल गरगरीत हाताने केलं, पिठामध्ये बुडवलं आणि नंतर लगेच पोळपाटावर हा जो उंडा आहे तो ठेवून घेतला. आणि जी आपली कणिक होती ना त्या कणकीवर झाकून ठेवायचं, म्हणजे त्या कणकीला हवा लागल्यामुळे ती अशी त्याला असा वरतून रखरखपणा येतो. त्यामुळे आपण कधीही नेहमी चपात्या बनवता वेळेस चपातीचा जो आपण उंडा आहे त्या उंडावर किंवा त्या कणकीवर आपल्याला कपडा झाकून ठेवायचा, म्हणजे ती एकदम सॉफ्ट राहते. तर हे बघा, आता मी चपातीसुद्धा लाटताना तुम्हाला काही स्टेप सांगते. चपाती लाटताना एकदम अशा अलगद हाताने लाटायची, जास्त जोर देऊन लाटायची नाही. जितकी जास्त जोर देऊन लाटाल ती खाली नंतर आपण जेव्हा तव्यावर टाकतो तेव्हा ती अशी चपट होते, फुगत नाही. त्यामुळे चपाती लाटता वेळेस एकदम हलक्या हाताने लाटायची, हलक्या हाताने लाटायची आणि 2 ते 3 वेळेस उलटी पलटी करायची. जितकं आपण छान उलटी पलटी चपाती करून त्याला लाटत राहू तितकी ती चपाती एकदम अशी काटोकाट फुगते. आता ही सुद्धा स्टेप आहे ती माझ्या आत्याची, म्हणजे मला स्टार्टिंगला काही चपात्या येत नव्हत्या त्यावेळेस मी त्यांची पद्धत पाहिली होती. त्या मला म्हटल्या होत्या की चपाती कधीही करता वेळेस ती सारखं उलटी पलटी करायची, जितकी छान उलटी पलटी करू तितकी चपाती गोल गरगरीत येते आणि ती फुगायलासुद्धा मदत होते. तर बघा, एकदम गोल गरगरीत आली का नाही, एकदम मस्त अशी गोल गरगरीत चपाती ती आपली बनवून तयार आहे. आणि तुम्ही पहिल्यापासून ते शेवटपर्यंत तुम्ही पाहिलंच असेल, मी एकदम हलक्या हाताने बेलणं इथे वापरलेले. तर बघा, आपली सगळी छान व्यवस्थित अशी गोल गरगरीत चपाती तयार आहे. आता तवासुद्धा इथं आपल्याला गरम हवा, एकदम असा कमी गरम तवा नको. कमी गरम तव्यावर आपण चपाती टाकली तर ती वातड होते, नीट व्यवस्थित फुगत नाही आणि नाही फुगल्यामुळे ते चपात्या वातड येतात आणि खातानासुद्धा चांगल्या लागत नाहीत. त्यामुळे ना अगोदर तवा आपल्याला एकदम असा गरम करून घ्यायचा फुल गॅसवर आणि त्यावर मी अगोदर थोडंसं तेल टाकलं, चपाती टाकली, छान चपातीला पचून द्यायचं, लगेच घाई गडबड करायची नाही. थोडीशी पचली की लगेच पलटी करून घ्यायची आणि चपाती जेव्हा फुगत येते तेव्हा तिला काय हाताने खेळत बसायचं नाही. आता मी काय केलं तर थोडंसं तिला मी हलवलं, त्यामुळे ती थोडीशी खाली दबली गेली. त्यामुळे आपल्याला काय होतं, आपली चपाती फुगली की आपल्याला लगेच असतं की पटकन पलटी करायची, पण तसं करायचं नाही. चपाती फुगत आहे तर गॅस तोपर्यंत कमी करायचा आणि तिला तसंच फुगून द्यायचं आणि नंतर पलटी करून छान व्यवस्थितपणे तेल किंवा तूप काही लावू शकता, दोन्ही लावलं तरी काही हरकत नाही. आणि मस्तपैकी अशी छान मीडियम आचेवर आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची. जर जास्त फुल गॅस ठेवला तर चपाती करपू शकते, त्यामुळे मीडियम गॅसवर तुम्ही गॅस कमी जास्त करून चपाती भाजा. बघा किती छान व्यवस्थित आपली चपाती भाजली गेलेली आणि एकदम मऊ लुसलुशीत आपली अशी कापसासारखी चपाती बनवून तयार होते. बघा तुम्ही बघितलंच असेल. आता तुम्हाला ना मी एक दुसरी स्टेप दाखवते. आता ती जी दुसरी स्टेप आहे ही मी माझी स्वतःची आहे, कारण मी स्वतःहून ट्राय केली होती आणि ह्या अगोदरसुद्धा मी त्याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. त्या शॉर्ट व्हिडिओसुद्धा चांगला व्हायरल गेला आणि त्याच्यावरच मला कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही लाँग व्हिडिओ अपलोड करा आणि त्या लाँग व्हिडिओमध्ये पीठ मळण्यापासून ते चपाती लाटण्यापर्यंत भाजण्यापर्यंत सगळा डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करा. तर मी सगळ्या डिटेलमध्ये शेअर व्हिडिओ करत आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्कीच बघा.
तुम्हाला सुद्धा नक्कीच फायदा होईल. आणि ज्यांना चपात्या जमत नसेल किंवा ज्यांच्या चपात्या फुगत नसेल त्यांनीसुद्धा हा स्टेप फॉलो करून नक्कीच तुम्ही ट्राय केली तर तुमचीसुद्धा चपाती 100% फुगणार. आता बघा, मी पिठाचा गोळा घेतला, त्याला गोल आकारामध्ये गरगरीत करून घेतला अगोदर गोल गरगरीत, आणि नंतर पोळपाटावर टाकून त्याला थोडंसं लाटून घेतलं. परत त्याला थोडंसं लाटून घेतल्यानंतर त्याला तेल लावलं, तेल लावून परत पीठ टाकलं आणि लगेच पीठ टाकलं की त्याला असं छोट्या छोट्या अशा कळ्या पाडून मी त्याला असं पूर्ण व्यवस्थितपणे ते बंद करून घेतलं आणि त्याला परत हाताने असं गोल गरगरीत करून घेतलं. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं त्याप्रमाणे पिठामध्ये बुडवायचं आणि छान अशी चपाती लाटून घ्यायची. तर ही जी दुसरी पद्धत आहे ती माझी स्वतःची आहे बरं का, मी तुम्हाला अगोदर सांगितलं. ही पद्धत मी वापरून चपाती केली. तर जी अगोदरची पहिली पद्धत दाखवली होती त्या पद्धतीपेक्षा सुद्धा ही पद्धत वापरून तुम्ही चपाती बनवाल ना, तुमची 100% चपाती फुगणार. आता तुम्हाला नंतर कळेलच जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल आणि तुम्हाला कळेल की मी खरंच सांगते का नाही. तर बघा, छान व्यवस्थित अशी चपाती लाटून घेतली. मला चपाती थोडीशी पातळ लागते, जाड चपाती मला आवडत नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या चपात्या पातळच असतात, पातळ चपात्यासुद्धा फुगू शकतात. बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले, ही चपाती जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियममध्ये. मला जास्त जाड चपाती आवडत नाही, त्यामुळे मी रोज चपात्या बनवता वेळेस अशा चपात्या मीडियममध्येच बनवते, म्हणजे पातळ. तर बघा, ती चपाती तव्यावर टाकली, मी जास्त हिला पचूनसुद्धा दिलं नाही बरं का, तुम्ही बघा. आणि पचली, जास्त पचलीही नाही की लगेच मी तिला पलटी केलं की बघा तुम्ही पाहू शकता एकदम अशी टम काटोकाट फुगली गेली का नाही बघा, पाहू शकता ना. तर ही स्टेप तुम्ही नक्कीच फॉलो करा. पहिल्या स्टेपपेक्षासुद्धा ही दुसरी स्टेप आहे. आणि छान व्यवस्थितपणे भाजून त्याला तेल लावून घ्यायचं. आता बरेच जण ghadichi chapati बनवतात पण त्यांच्यासुद्धा फुलतात, पण माझी फुलत नाही बरं का, मी खरं सांगते. म्हणून ही स्टेप मी फॉलो केली. पहिल्या स्टेपपेक्षासुद्धा ही चपाती करण्याची दुसरी स्टेप खरंच नक्कीच फॉलो करा. तुमच्या 100% चपात्या फुगतात. आणि चपात्या बनवता वेळेस काय मिस्टेक करायचे नाही तेही सांगितलं. पीठ मळताना जे पीठ आहे ते व्यवस्थितपणे मळायचं, जास्त पीठ घट्टसर मळायचं नाही किंवा जास्त पातळ पण मळायचं नाही, मीडियममध्ये मळायचं. आणि नंतर पीठ छान व्यवस्थितपणे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं, जे आपण कणिक मळून ठेवली आहे ती. आणि नंतरच आपण चपात्या करायला घ्यायच्या. चपात्या करता वेळेस एकदम हलक्या हाताने चपाती लाटायची, जास्त जोरजोरात चपाती लाटायची नाही. आणि आलटीपलटी बरोबर सारखं 3 ते 4 वेळेस करायची, जेणेकरून चपाती फुगण्यास मदत होते. आणि बघा, एकदम अशी मऊ लुसलुशीत कापसासारखी आपली चपाती तयार आहे. आणि थंड झाल्यानंतर चपात्या तुम्ही पोळी डब्यामध्ये ठेवू शकता. अगोदर कपडा टाकायचा, नंतर ह्या चपात्या ठेवून द्यायच्या. तर बघा, सगळ्या एकसारख्या चपात्यात कुठलीही कमी जास्त चपाती नाही. तुम्हाला कशा वाटल्या स्टेप, ह्या फक्त 2च स्टेप वापरून मी तुम्हाला चपात्या सांगितल्यात. तुम्ही रोजच्या वापरामध्ये सुद्धा हे 2 स्टेप वापरून चपात्या बनवू शकता किंवा जी तुम्हाला दुसरी स्टेप आवडत असेल ती बनवून तुम्ही रोज चपात्या केल्या तरी काय हरकत नाही. मग वाट कसली बघताय, तुमच्याही चपात्या नसताल फुगत तर ही जी दुसरी पद्धत दाखवली आहे चपाती करण्याची ती पद्धत तुम्ही नक्कीच वापरा. आणि ही पद्धत वापरल्यानंतर तुमची 101% चपाती फुगणार म्हणजे फुगणारच आणि तुम्हीसुद्धा खुश होणार. आता चपाती नाही फुगल्या आपला मूड ऑफ होतोच, पण जेव्हा चपाती फुगते तेव्हा असं वाटतं की आपल्याला ती जमत आहे. तर ही दुसरी स्टेप फॉलो करा आणि चपात्या बनवा, तुमच्या घरातील सुद्धा नक्कीच खुश होतील. तुम्हाला कशा वाटल्या ह्या दोन पद्धती आणि आणखी तुम्ही कुठल्या पद्धतीने चपाती बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाता तेवढे एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.